उपवासाची रेसिपी बघणार आहोत. तर आज साबुदाणा थालीपीठ बघणार आहोत. तर साहित्य बघूया. हे साबुदाणा घेतला आहे मी भिजवलेले एक वाटी, शेंगदाण्याचा कूट आहे थोडासा ज्या मोठा वाटून कुटून घेतला आहे, हिरवी मिरची आहे दोन चार, तूप लागणार आहे आपल्याला लावण्या वरतून लावण्यासाठी, अर्धा लिंबू, चवीनुसार मीठ, उपवासाचं मीठ आहे, आणि उकडलेला बटाटा. तर चला आपण चालू करू. हे बघा, हे बघा साबुदाणा एकदम एकदम सॉफ्ट झाले. आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट घालू. हे बघा ओबडधोबड घालायचा शेंगदाण्याचा कूट पण, अर्धी वाटी. दोन चार मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या आहेत फक्त. तर जिरे वापरत असाल तर जिरे कोथिंबीर टाकू शकता, आम्ही खात नाही म्हणून मीठ टाकलं नाही. आणि कोथ हे कोथिंबीर सॉरी मीठ टाकते चवीनुसार. आणि अर्धा लिंबू पिळून घेऊ. लिंबाने टेस्ट छान येते म्हणून लिंबू टाकू यावर अर्ध. हे बघा अर्ध लिंबू टाकले. आणि आता बटाटा घा बटाटा घेऊ. बटाटा शिजलेला आहे, त्याला काही खिसत नाही, मी असं टाकते. एकदम जास्त जास्त गाळ शिजवायचा, गाळ करायचा. एकदम सॉफ्ट झालाय नाही. याचा आपण पीठ मळण्यासारखा गोळा मळून घेऊ. एकदम मऊ गोळा होता याचा. बटाटा आणि साबुदाणा चांगला भिजला ना तर गोळा मऊ गोळा होतो, एकदम गव्हाच्या पिठाच्या गोळ्यासारखा दिसतो. हे बघा, पहिले गॅस चालू करून घेते, तोपर्यंत आपलं पॅन गरम होईल. जास्त थोडा वेळ फुल गॅसवरती ठेवू, नंतर बारीक करू आपण. मी हा फॉईल पेपर घेतलाय, नाही तर कॅरी बॅगचा पण घेऊ शकता पेपर. माझ्याकडे व्यवस्थित चांगली नव्हती, मग ह्याच्यावर थापणार आहे मी, किंवा कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल. हे बघा, ह्याला थोडंसं तूप लावू आपण. ह्याला का तुपाची जास्त गरज नाही लागत, पण थोडंसं लावून घेऊ पहिलं. आणि आणखी एक कापून घेऊ वरतून लावायला पण. व्यवस्थित थापलं जातं असं दोन पेपरवर जर थापलं तर, किंवा ट्रान्सपरंट पेपर पण घेऊ शकता तुम्ही असाल तुमच्याकडे तर. हे आता गोळा आहे, छोटासा गोळा घेऊ आपण, मीडियम साईजच करणार आहोत. हे बघ, हे असं ठेवायचं आणि हे असं वरतून ठेवायचं आणि असं प्रेस करायचं आणि एकीकडनं असं गोल गोल करत जायचं, म्हणजे ते कडेने पण व्यवस्थित होईल. हे बघ, आणखी थोडं थोडं थापून घेऊ. हे ट्रान्सपरंट पेपर असला तर दिसतं कसं झालंय ते. हे काही मला दिसत नाही, व्यवस्थित दिसलं नाही. साईज छोटीच केली मी, जास्त मोठी नाही केली.
हे बघ, एकदम व्यवस्थित झाले. आता आपण तूप टाकून घेऊ थोडं तव्यावरती, पॅनवरती पहिले. जास्त तुपाची पण गरज लागत नाही, तर थोडंसं टाकायचं. तुम्ही याच्यात पॅनमध्ये थापलं तरी चालेल. हे बघ, एकदम व्यवस्थित निघतं, चिकट अजिबात चिकटत नाही. हे बघ, एकदम व्यवस्थित झाले. आणि बारीक गॅस केला मी आता, आपण बारीक गॅसवरच भाजणार आहोत. हे बघ, एकदम हलतं पर असं नाही की चिकटत अजिबात नाही, ते थोडंसं सुटल्यासारखं झाले. हे असेच पापड, साबुदाणा आणि पापड, साबुदाणा बटाट्याचे पापड पण आपण उन्हाळ्यात रेसिपी दाखवूया, ती पण छान होते. जरा जास्त धूर निघायला लागला, तूप टाकते ना मी त्याच्याने. तेलाने एवढा धूर होत नाही, पण शेंगदाण्याच्या तेलाने पण धूरच होतो. हे बघ, अजिबात कच्चं दिसत नाही कुठं. हे बघ, असा असा कलर अगोदर दिसतो, असा नंतर दिसतो, म्हणजे नंतर असा दिसतो कलर. लाल मिरची पण मी टाकली थोडीशी, म्हणून लाल मिरची दिसते कुठेतरी कुठेतरी. हिरव्या मिरचीने पूर्ण असं असा कलर दिसतो. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.